नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, प्रत्येकजण आपल्या देवासमोर सकाळ संध्याकाळ दिवा लावत असतं, कारण दिवा हा आपल्याला आपल्या आयुष्यातला अंधकार दूर करण्यास मदत करत असतो. दिवा हा आपल्याला अंधारातून प्रकाशाकडची वाट दाखवत असतो. तर प्रत्येकाने आपल्या घरामध्ये तिन्ही सांजेला म्हणजे प्रदोष काळामध्ये किंवा जेव्हा सूर्य मावळतो त्यावेळेला आपल्याला आवर्जून आपल्या घरामध्ये दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर पण असा दिवा लावायचा आहे, कारण दिवा हा जिथे आपण दिवा लावतो तिथे सकारात्मक ऊर्जा तयार होण्यास मदत होत असते आणि नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होत असते. तर असा हा दरवाजा बाहेर दिवा आपल्याला कसा लावायचा आहे आणि तो दिव्यामध्ये कुठली एक वस्तू टाकायची आहे, त्याच्याने आपल्या आयुष्यामध्ये काय सकारात्मक बदल होणार आहेत. आपल्या घरामध्ये जर मुलं वारंवार आजारी पडत असतील तर आपल्याला काय करायचं आहे, दिव्याची ज्योत ही कुठल्या दिशेला असावी, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर बघा, आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावायचा असतो. बघा, बऱ्याच महिला वर्किंग असतात, जॉबला जाणाऱ्या असतात, तर संध्याकाळी उशिरा येतात. तर आपण ज्या पण वेळेला संध्याकाळी घरी येऊ त्या वेळेला आपण हा उपाय करू शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, रोज सकाळी देवापुढे दिवा लावतो, दररोज संध्याकाळी आपण देवापुढे दिवा लावतो. त्याचप्रमाणे आपल्याला दररोज संध्याकाळी म्हणजे अगदी जेव्हा दिवे लागण्याच्या वेळेला जेव्हा आपण आपल्या घरातले सगळ्या लाईट चालू करतो त्यावेळेला आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर पण दिवा लावायचा असतो. तर हा दिवा लावताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की आपण तो प्रदोष काळामध्ये तर लावणार आहोतच, पण आपण जेव्हा पण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावू तेव्हा थोड्या वेळासाठी का होईना पण आपल्याला आपला मुख्य दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे. पण आपण फ्लॅट सिस्टीममध्ये जरी राहत असो किंवा सुरक्षिततेच्या कारणास्तव जर आपण आपले दरवाजे बंद करत असू तरी आपण संध्याकाळच्या वेळेला आणि सकाळच्या वेळेला दोन्ही वेळेला आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा थोड्या वेळासाठी का होईना आपण उघडा ठेवावा, कारण आपल्या मुख्य दरवाजामधूनच लक्ष्मी माता ही येत असते घरात. त्याच्यामुळे आपला मुख्य दरवाजा हा दिवसभरामध्ये जरी बंद असेल तरी सकाळी आणि संध्याकाळी हा थोड्या वेळासाठी का होईना पण आवर्जून तो उघडा ठेवावा. आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर बघा आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर बघा, आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा थोडा वेळासाठी का होईना पण उघडा असणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्या घरात पॉझिटिव्ह निगेटिव्ह एनर्जी ही दरवाजामधूनच येत असते. तर आपल्या घरामध्ये येणारी प्रत्येक व्यक्ती ही कुठल्या विचाराने आपल्या घरामध्ये येते हे आपल्याला माहिती नसतं. आणि बघा, आपण जेव्हा पण मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावतो तर तो आपल्याला अशा पद्धतीने लावायचा आहे की आपण घराच्या बाहेर जाताना आपल्या डाव्या हाताला आणि आपण बाहेरून घरात येताना आपल्या उजव्या हाताला, म्हणजे मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला दिवा लावायचा आहे, पण तो अशा पद्धतीने लावायचा आहे. म्हणजे जेव्हा पण आपण बाहेरून आपल्या घरामध्ये येतोय तर आपल्या उजव्या हाताला लावायचा आहे तो, आणि आपण घरातून जेव्हा आपण बाहेर जातोय तेव्हा आपला डावी बाजू, अशा पद्धतीने आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावायचा आहे. आता समजा मुलं जर वारंवार आजारी पडत असतील तर आपल्याला काय करायचं आहे, तोच दिवा फक्त पश्चिमेकडे त्याची बघा, मुलं वारंवार आजारी पडत असतील तर आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावताना त्याची ज्योत ही पश्चिमे दिशेला येईल अशा पद्धतीने लावायची. म्हणजे जी आपण दिवा लावतो त्याची ज्योत ही पश्चिम दिशेला येईल अशा पद्धतीने आपल्याला तो मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावायचा आहे. तो दिवा तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा लावू शकता, कुठल्याही तेलाचा लावू शकता. जर मोहरीचं तेल असेल तर आवर्जून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. आणि असा हा दिवा लावताना त्याच्याखाली छोटीशी डिश आवर्जून ठेवावी, कारण तसाच दिवा हा जमिनीवर ठेवू नये, तो अर्धवट समजला जातो. तर अशा दिव्याखाली आपल्याला आवर्जून छोटीशी डिश ठेवायची आणि त्याच्यावर आपल्याला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा बघा 20 मिनिट, 15 मिनिट, अर्धा तास, जेवढा वेळ तेवेल तेवढा वेळ तेवत ठेवायचा आहे आणि तो तसाच राहू द्यायचा आहे बाहेर. आणि आपण जेव्हा पण हा दिवा लावतो तर त्यावेळेला आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की आपला मुख्य दरवाजा हा उघडा असावा आणि मुख्य दरवाजा तेवढ्या वेळासाठी उघडा ठेवावा. नंतर एक 15-20 मिनटं किंवा अर्धा तासाने तुम्ही तो बंद करू शकता. आणि हा दिवा आपल्याला संध्याकाळच्या वेळेला लावायचा आहे. म्हणजे जेव्हा पण आपण दिवे लागणीला देवासमोर दिवा लावतो अगदी 6, 6:30 या वेळेमध्ये आपण आवर्जून दरवाजाबाहेर दिवा लावायचा आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला एक कापराची वडी टाकायची आहे. त्याचप्रमाणे एक कापराची वडी आपल्याला आपण जो पण देवासमोर दिवा लावतो त्याच्यामध्ये पण टाकायची आहे, कारण कापूर हा नकारात्मकता नष्ट करत असतो. आणि आपण जेव्हा पण असं तेलामध्ये कापूर टाकतो तर काय होत असतं, जसं तेल गरम होईल तसं तो कापूर पण गरम होऊन हळूहळू वितळत असतो. आणि तो हळूहळू वितळल्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये किंवा आपण जिथे दिवा लावला आहे तिथे सकारात्मक ऊर्जा तयार होण्यास मदत होते, नकारात्मकता नष्ट होत असते. कारण कापूर हा खूप प्रभावी आहे. जिथे कापूर प्रज्वलित केला जातो तिथे नकारात्मकता नष्ट होत असते. तर जेवढा वेळ तो दिवा तेवत राहतो तेवढा वेळ त्या कापुराचा सुगंध हा पसरत असतो आणि त्याच्यामुळे काय होतं की आपल्या मुख्य दरवाजा हा सुशोभित राहतो किंवा तिथे छान सुगंध येतो तिन्हीसांच्या वेळेला, दिवे लागण्याच्या वेळेला. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये आवर्जून कापूर टाकायचा आहे. आणि हा दिवा आपल्याला दररोज लावायचा आहे. जर तुम्हाला सकाळ संध्याकाळ शक्य असेल तर तुम्ही आवर्जून सकाळ संध्याकाळ पण लावावा, पण सकाळी शक्य नसेल तरी आवर्जून आपल्याला हा संध्याकाळच्या वेळेला लावायचा आहे. दुसरं म्हणजे आपण जेव्हा पण मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावतो तर तेव्हा तो शांत झाला की आपण ठेवून द्यायचा आणि दुसऱ्या दिवशी तो परत लावायचा आहे. बघा, हा उपाय आपल्याला सलग काही दिवस करायचा आहे आणि आपण जर सलग काही दिवस हा उपाय केला तर आपल्याला नक्कीच सकारात्मक बदल बघायला मिळतात. आणि आपण दिव्यामध्ये जो पण कापूर टाकणार तर तो आपल्याला भीमसेनी कापूर टाकायचा आहे. पण जर आपल्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर जो आपल्याकडे कापूर असेल तो आपण त्याच्यामध्ये टाकावा. दुसरं म्हणजे आपण मासिक धर्म सूतक असताना हा उपाय करू नये, इतर वेळेला आपण तो आवर्जून करावा. कारण बघा, मुख्य दरवाजा हा खूप महत्त्वाचा असतो. आपल्या घराला कितीही दरवाजे खिडक्या जरी असल्या तरी मुख्य दरवाजामधूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक नकारात्मक ऊर्जा ही येत असते. मुख्य दरवाजामधूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन होत असतं. त्याच्यामुळे असा हा आपला मुख्य दरवाजावर दररोज संध्याकाळी आपण दिवा लावावा आणि तो थोड्या वेळासाठी का होईना पण आवर्जून उघडा ठेवावा. आणि हा दिवा आपल्याला आपल्या दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आवर्जून दिवा लावायचा आहे. आणि तर मी आशा करते माहिती समजली असेल, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.